जागतिक आदिवासी दिन व रक्षाबंधनाचे औचित्य साधून नैसर्गिक पर्यावरण संवर्धन व मानवता विकास संस्था आणि वनविभाग पांढरकवडा यांच्या संयुक्त विद्यमाने वनपरिक्षेत्र कार्यालय परिसरात हिरवाईचे रक्षण, वनरक्षकांचा गौरव आणि निसर्गाशी भावबंध दृढ करण्यासाठी बंध रक्षणाचे हा प्रेरणादायी उपक्रम राबविण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात स्वातंत्र्यवीर बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून व अभिवादनाने झाली. वृक्षांना हरित राखी बांधून निसर्ग संवर्धनाचा संकल्प करण्यात आला, तर जंगलाचे खरे रक्षणकर्ते असलेल्या वनरक्षकांच्या हातावर तुम्ही आमचे खरे राखणदार असा सन्मानाचा संदेश देत वनरक्षक, वनपाल, बीटगार्ड कर्मचारी यांना राखी बांधून गौरव करण्यात आला. या उपक्रमाला नैसर्गिक पर्यावरण संवर्धन व मानवता विकास संस्था महाराष्ट्र राज्य महिला अध्यक्षा डॉक्टर प्रीती तोटावार, वनपरिक्षेत्र अधिकारी सुनीता पाटील, सेवानिवृत्त पोलीस उपअधीक्षक त्र्यंबक तोटावार, वनरक्षक विक्रांत बडे, रेणुका सोनी, वैशाली तोडसाम, रुपाली मानकर, शुभांगी शेंडे, पूजा दुधे, शीतल भादरकर, वनपाल शीतल मिंदेवार, अंजना नैताम, नागारेड्डी बोडखे, निखिल आगरकर, गोपाल सोयाम उपस्थित होते. राखी फक्त हातावर नाही, तर हिरवाईच्या प्रत्येक पानावर फुलवायची असा निर्धार व्यक्त करून पर्यावरण रक्षणाचा संदेश देण्यात आला. प्रतिनिधी, News 24 aapki awaz.
आदिवासी दिन आणि रक्षाबंधन निमित्त आज वृक्षाला राखी बांधून आणि वनरक्षक हेच खरे जंगलाचे रक्षक आहेत आणि बिरसा मुंडा आणि संपूर्ण आदिवासी समाजाने आपल्याला संस्कृतीची जाणीव दिलेली आहे, तर त्याच्या मूल्यांचं संरक्षण करणं, त्याचं संवर्धन करणं ही फार मोठी जबाबदारी आहे. त्यामुळे आज या दृष्टिकोनातून इथे उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. त्याच्यामुळे वनपरिक्षेत्र अधिकारी कार्यालय, वन विभाग आणि सर्व वनरक्षक यांचे आणि वनाधिकारी मॅम साहेब सर्वांचे मी ते आभार मानते. धन्यवाद.
रक्षाबंधनानिमित्त तसेच बिरसा मुंडा आदिवासी दिनानिमित्त तोटेवार मॅडम आणि तोटेवार सरांनी वेळात वेळ काढून आपले वनपरिक्षेत्र अधिकारी कार्यालय पांढरकवडा येथे खूप सुंदर असा रक्षाबंधनचा प्रोग्राम ठेवलेला आहे. तसेच झाडाचे सुद्धा.